काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बळीराम.
कुठून आलात तुम्ही?
आमचं गाव करकिली आहे, उदगीरपाशी, उदगीर तालुक्यामध्ये.
काय चालू आहे गाढवाचं, तुम्ही काय करता आता?
इथे मालिश करणार होता.
किती दिवसापासून येता माळेगाव यात्रेमध्ये?
माळेगावला कमीत कमी आमच्या आज्या पंजापासून येतो आम्ही. आज नाही नवीन, आज्जे पंजे सगळे येतात आमचे.
पहिलाचा काळ म्हणजे कसा होता, आज तुम्ही इथं आलात, काय तुम्हाला बदल झालं?
पहिले कमी होते रेट, आता भरपूर रेट आहे इथं.
गाढवाचे जे काम होतं ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, ते खूप कमी झालेलं आहे.
कमी झालेला आहे,
तर कसं आहे तुमचं मार्केटमध्ये होतं जे ते माळेगाव यात्रेमध्ये गाढवांचा बाजार म्हणून प्रसिद्ध आहे.
हा,
प्रसिद्ध आहे सर.
कसं आहे बाजार, थोडं कमी झालेला आहे की आहे?
कमी आहे, जास्त आहे.
नाही, भाव कमी झालेला नाही, भाव वाढलेला आहे, धंदा कमी झालेला आहे.
आजकाल जे गाढवांचं जे आहे ते गावोगावी जाऊन ते दूध विकतात, त्यामुळे थोडं महत्व आलं का गाढवांना?
ते आमच्याकडनं असतात, त्यांचे माझ्या नाहीत, त्यांच्याकडे माझ्या आमच्याकडनं असतात.
आमच्या माझे
तर नर आणता तुम्ही इथं?
हा, ते दूध म्हणजे पोटातलं आलं की त्याच्यासाठी 5 दिवसासाठी दूध विकतात ते.
आमच्या माझे बारके लेकराला दूध
आता हे जेवढे इथं गाढव आहेत सगळे नर आहेत.
सगळेच नर आहेत आमचे, एक बी मादी नाही ह्याच्यात.
खाणार आहे. माझे सकाळी
बघा तिथं आहेत माझ्या,
तिथं आहे चार पाच.
आता किती ऐकून किती गाढव आणलेले आहे तुम्ही
इथं गाडो टोटल बघा, पण 39 आहेत तिथं, 30 आहेत.
इथं 104 आहेत, 104 आहेत.
अंदाजे? तर तुम्ही जशी साफसफाई करता, किती किंमत आहे याची?
हा, याची किंमत
त्याची किंमत 25,000, 30,000, 35,000, 40,000 20च्या पुढूनच समजा.
गाडो भरून.
कसले हे
कोणत्या जातीचा आहे?
हे बघा,
गावरानच आहेत हे. काटेवाडी नाही, गावरानच आहेत सर.
अजून 8 दिवस आहे माळेगाव यात्रा भरायला आणि तुम्ही 4 दिवस अगोदरच आला.
कसं माहिती का, मला यावं लागतं ना हो.
अगोदर आला म्हणजे चारायसाठी साफसफाई होते, चारणं आपलं व्यवस्था होते जनावरांची.
हे बघ बघ, यावं लागतं मला. या गावाला, त्या गावाला चारत चारत यावं लागतं मला.
इथं काय तुम्हाला गाढवांसाठी तुमच्यासाठी काय व्यवस्था व्हावी असं तुमची काही मागणी आहे?
मागणी आहे सर, काहीतरी व्यवस्था हो.
नाही
आम्हाला घर सोडून आलं की इथं काही व्यवस्था नाही समजा आमची. काही बेवकास शेतकऱ्यापाशी बांधायचं, आपलं आपण हाताने करून खायचं. आम्हाला काही व्यवस्था नाही बरं का सध्या इथं. एवढं येतो आम्ही परापर सगळ्याच्या आधी आम्ही येतो इथं, दरवर्षीच येतो, आज नवीन नाही काही नाही. गेल्या वर्षी तर एक महिना आलतो अगोदर,
लॉकडाऊन
ते लॉकडाऊनमध्ये तर आलतो, पण गेल्या वर्षी आलतो एक महिना. लॉकडाऊन मधली सुद्धा जत्रा आम्ही भरिलतो इथली.
इथं होतो मी
2 वर्ष बंद होती का, 2 वर्ष जत्रा भरिलतो इथली गाडाची जत्रा आम्ही.
आता तुमचा आहे गाढव कसा पारंपरिक व्यवसाय आहे?
पारंपरिक व्यवसाय, आज नवीन नाही काही नाही, पहिल्यापासून व्यवसाय आमचा, हे धंदा बंद नाही आमचा.
आता सध्या गाढव कोणत्या कामासाठी खरेदी करतात, म्हणजे काय चालू आहे?
जातीपासून तुम्ही बघ ते
आम्ही काम वाळूचं बी करताव, पुन्हा नंतर खळे बी आणतो, खळ्या इटाचं बी काम करताव,
रेतीचं काढता, रेती आली रेती होत
आता हे तेवढे विकण्यासाठी आलेलं आहे तर
शेत विकता बी घेता बी.
त्यासाठी तुम्हाला म्हणजे नफा आणि तोटा होतो.
हा होते सर, नफा तोटा होत राहते.
इकडे.
दरवर्षीचा व्यवसायच हे आहे. ते आमदानी नेलेली ठेवायचं, पुढल्या वर्षी आज घेऊन यायचं ह्यांना विकायला, दुसरी नवीन नेऊन
कोणत्या प्रकारचं तुम्हाला इथं टॅक्स घेतला जातो का? जागेचा भाडा वगैरे घेतला जातो?
नाही नाही, कोणी जागाचं भाडं मागत नाही आम्हाला.
काय नाही, उपाय मागत
नाही बरं का, जाग्याचं भाडं कोणी मागत नाहीत. दुसरी आमची काही सोय होत नाही. आमच्या इलाक्यात कुठं टाकी नाही ना नळ नाही, कुठं काहीच नाही. आम्हाला नळाला जावं लागतं तर तळ्याला जावं लागतं
तळ्याला जावं लागतं एक, नाही तिथे वर जावं लागतं.
गाढवांना पाणी पिण्यासाठी
पाणी पाजण्यासाठी खाली तळ्याला.
ते पाणी तळ्याला
इथं आमच्या पाण्यासाठी तर उगं काय तर सोय
तुमची मागणी आहे की
बरोबर आहे.
करा आमच्या पाण्यासाठी. उगं कवा तर आलं तर इथं टाक.
आता यांचं चाऱ्याची व्यवस्था जेव्हा माळेगाव यात्रा भरते,
नाही, आपलं कसं सोडून करावं लागतं.
हा, संकट राहून चारता सर, संकट राहून चारता, असं खुल्लं सोडून देत नाही आम्ही जनावर.
माळेगाव अच्छा
संकट राहून बरोबर चारता.
बरोबर. नाही, आता ते व्यापाराचा तो टाइम असतो तुमचा माळेगाव यात्रा भरल्यावर, आता कसं ते कसं मॅनेज करतात?
त्यांना तेव्हा घराकडून वरून आणता, खरेदी वरून आणता, टेम्पोचे टेम्पो गुळी आणता, कडबा आणता, वाडा आणता, काही बी.
सोबतच घेऊन आणतात.
हा हा, आता मागून येतात गाड्या. आतापासून तिथं जनावर खाऊन पार करतात उन्हात. आता एक दोन एक दोन एक दोन गाड्या घेऊन येतात. एक टमटम लागतं मोठं आम्हाला एक.
एक मोठी गाडी लागते.
तर किती म्हणजे आता तुमचे खूप इथे हे जे मार्केट आहे, आता तुमचा समाज हा व्यवसाय करतो, तर सर्व तुमचे म्हणजे समाज इथले दूरदरा महाराष्ट्रातले इथं येत असतील, तुमचे गाठी भेटी होतात?
सगळे सगळे येतात इथं आमच्या समाजात.
अच्छा.
हो का, कुंभार येतात, हेकड येतात, वटर येतात, अजून ते आदिवासी येतात.
कुंभार येते, परेट येते, कैकाडी येते, वरड येते, पात्राट येते, सगळे येते, सगळं समाज येते इथे.
समजत
जेवढे गाडगोते आहेत संपूर्ण येते त्याचं.
समजत. आता उद्या बघा
तर ह्या व्यतिरिक्त कुठं बाजार भरतो गाढवांचा अजून?
नको का इथं हे इथून झालं का जेजुरी, जेजुरी
नाही, आता माळेगाव यात्रा जर सोडली,
जेजुरी नंतर बुलढाणा,
जेजुरी झाल्यानंतर शिमग्याच्या पुनवीला ह्याला बुलढाण्याला, तिथून झाल्यावर दसऱ्याला देवळगावला.
बुलढाणा देऊळ
नफा होतो का माळेगाव दरवर्षी वाढत जातो नफा?
होते दादा.
होते सर, कोणत्यात होते, कोणत्यात जाते, कोणत्यात कसं, सगळ्यातच होणार, सगळे सारखे राहणार.
एकांनी इकडे होते, इकडे होते. अरे होते कुठे सारखे. आता होते मुकल होते.
तर तुम्ही ते 4-5 जण दिसतात, म्हणजे कोण असं नातेवाईक का तुम्ही?
सगळे नातेवाईक गाव. ते मेवना, ते मेवना, ते मेवना, ते बादशाह आहे. अजून यायचेत गावाकडे, अजून
ते आजोबा बसले ते ते
अजय
5-6 जण यायचे.
अजय तुमचे वडील आहेत का?
हा, हे येतं पाहुणे येतं.
हो नाही. इथे काय तुम्ही आता काय रावटी वगैरे काही पाल टाकला नाही, पलीकडे टाकले का तिथे?
नाही नाही, ते पाल नाही आमची, आमची पाल तिथं पडणार उद्या.
नाही आमच्या तिकडे पडते.
हे शेतकऱ्यापाशी उगं दरवर्षी येता बांधता इथं.
टाइम पडता बांधले त्यांना पाल तिकडे जावं लागतं आम्हाला.
आता गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भाव थोडं वाढलं गाढवांचं की कसं वाढलं ना?
वाढलंय वाढलंय सर. ह्या वर्षी 2000 3000 न वाढलं.
आता हे त्याच्या पाठीवर जे तुम्ही ते एक साहित्य आहे ते करतात, काय होतं त्याच्यामुळे?
काय नाही, केस साफ होत्यात, तो काही झुंजरट्या निघून जातात, तो काही असले चिटकलेलं सगळं निघून जात.
ते साफ ते असे गोटे आहेत ना, गोटे असे त्याला साफ करणं भाग आहे.
संध्याकाळी
आणि दिसायला पण थोडं चांगलं दिसतं.
हा.
चांगलं दिसतंय.